सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. नमस्कार श्रोते हो, आपल्या सर्वांचे Marathi Bhakti परिवारात पुन्हा एकदा स्वागत. आजच्या या खास व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे लक्ष्मीपूजन कोणत्या दिवशी आपल्याला करायचे आहे, तसेच दीपावलीविषयीची संपूर्ण माहिती आणि मुहूर्त जे आहेत धनत्रयोदशीचे तसेच लक्ष्मीपूजनाचे याविषयीची संपूर्ण माहिती मी तुम्हाला एका या छोट्याशा व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. आपण पाहू शकता की ऑक्टोबर महिन्याची जी सुरुवात आहे ती 1 तारखेला मंगळवारच्या दिवशी अमावस्येच्या दिवशी सुरू झालेली असून नवरात्र देखील 3 तारखेला चालू झालेले आहे आणि 12 तारखेला विजयादशमी दसरा असणार आहे. याचा जो विजय मुहूर्त आहे तो दुपारी 2 वाजून 22 मिनिटांपासून ते 3 वाजून 9 मिनिटांनंतर आहे. आणि यानंतर आपण पाहू शकता की 12 ऑक्टोबरनंतर 17 दिवसानंतर 29 ऑक्टोबरला मंगळवारच्या दिवशी धनत्रयोदशी असणार आहे. त्यानंतर 31 तारखेला नरक चतुर्थी असणार आहे आणि अमावस्या दुपारी 3 वाजून 52 मिनिटांनंतर सुरू होत आहे. 31 तारखेला गुरुवारच्या दिवशी आपण पाहू शकता 31 ऑक्टोबरला नरक चतुर्दशी असणार आहे. धनत्रयोदशी जी आहे ती मंगळवारच्या दिवशी आलेली आहे आणि धनत्रयोदशीविषयीची माहिती जर पाहायची झाली तर मंगळवार दिनांक 29 ऑक्टोबर रोजी धनत्रयोदशी असून या दिवशी सकाळी 10 वाजून 56 मिनिटांपासून ते दुपारी 1 वाजून 48 मिनिटांपर्यंत पश्चिम लाभ व अमृत, तसेच दुपारी 3 वाजून 13 मिनिटांपासून ते संध्याकाळी 4 वाजून 39 मिनिटांपर्यंत शुभ मुहूर्त आहेत. तसेच रात्री 7 वाजून 39 मिनिटांपासून ते रात्री 9 वाजून 13 मिनिटांपर्यंत लाभ आणि रात्री 10 वाजून 48 मिनिटांपासून ते उत्तर रात्री 1 वाजून 56 मिनिटांपर्यंत शुभ व अमृत मुहूर्त असल्याने या शुभ काळात आपण वह्यांची खरेदी देखील करू शकता. तसेच 1 तारखेला आपण पाहू शकता की 1 नोव्हेंबरला दीपावली ही आलेली असून लक्ष्मीपूजन व कुबेरपूजन सायंकाळी 6 वाजून 4 मिनिटांपासून ते 8 वाजून 35 मिनिटांपर्यंतचा जो मुहूर्त आहे लक्ष्मीपूजनाचा तो असणार आहे. 2 तारखेला दीपावली पाडवा आहे, बलिप्रतिपदा, आणि 3 तारखेला आहे भाऊबीज. तर लक्ष्मीपूजनाविषयीचा जो खुलासा आहे या महालक्ष्मी कॅलेंडरमध्ये जो दिलेला आहे तो देखील मी तुम्हाला दाखवणार आहे. यावर्षी गुरुवार दिनांक 31 ऑक्टोबर 2024 रोजी अश्विन कृष्ण चतुर्दशी दुपारी 3 वाजून 12 मिनिटांनी समाप्त होत आहे. त्यानंतर अमावस्येला प्रारंभ होत असून शुक्रवार दिनांक 1 नोव्हेंबर 2024 रोजी सायंकाळी 6 वाजून 16 मिनिटांनी अमावस्याची समाप्ती आहे. दिनांक 31 ऑक्टोबर रोजी प्रदोष काळात अमावस्येची व्याप्ती अधिक असून दिनांक 1 नोव्हेंबर रोजी प्रदोष काळात अमावस्येची व्याप्ती अल्पकाळ आहे. या दोन्ही दिवशी प्रदोष काळात अमावस्येची व्याप्ती कमी अधिक असता दुसऱ्या दिवशी म्हणजे अमावस्येच्या दिवशी श्री लक्ष्मीपूजन करावे असे धर्मसिंधू, पुरुषार्थ चिंतामणी, तिथी निर्णय, व्रतपर्व विवेक इत्यादी धार्मिक ग्रंथांमध्ये सांगितले आहे. म्हणून शुक्रवार दिनांक 1 नोव्हेंबर रोजी श्री लक्ष्मीपूजन दिले आहे. दिनांक 1 नोव्हेंबर रोजी अमावस्या व प्रतिपदा यांची युग्म आहे. या युग्मास महत्त्व द्यावे असे वचन असल्यामुळे प्रतिपदायुक्त अमावस्येच्या दिवशी म्हणजेच शुक्रवार दिनांक 1 नोव्हेंबर 2024 रोजी लक्ष्मीपूजन करावे. तर श्रोते, अगदी थोडक्यात मी तुम्हाला ही माहिती देण्याचा प्रयत्न केला आहे. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, तसेच मित्रपरिवाराला, नातलगांना हा व्हिडिओ शेअर करा. ज्यांच्या मनात काही शंका असतील त्यांनी कमेंट्समध्ये देखील विचारू शकता. भेटूया लवकरच पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.